कोंबडी चोरांना बर्फाच्या लादीवर झोपणार असा हल्लाबोल Aditya Thackeray Sindhudurg च्या कुडाळ सभेत राणेंवर केलाय. आमच्यावर टीका करण्यासाठी गेली दहा वर्ष पगार घेणारी गँग राजकोट किल्ल्यावरील माज दाखवत होते, तो माज तेवीस तारखेला उतरवणार असल्याचा इशारा Aditya Thackeray यांनी दिलाय.
बाजूला कोल्हापूरमध्ये महाडिक काय सांगतात की महिलांचा फोटो पाठवा, काँग्रेसच्या रॅलीमध्ये कोण जातोय पाहतो मी. ओ महाडिक साहेब, सरकार आमचं येतंय, पाहत बसा तुम्ही आणि आम्ही तुम्हाला काय करू हे पण तुम्ही पहा. भर चौकात महिला तुमचे काय हाल करतील हे पण तुम्ही पहा. एक यादीच बनवली मी या maharashtra मध्ये ज्या ज्या आत्ता सत्ताधारी पक्षामधून कोणी आमदार असेल, खासदार असेल, जो कोणी असेल, मस्ती चालू द्यायची नाही या maharashtra मध्ये. ज्यांनी ज्यांनी या maharashtra मध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्या नागरिकांना धमकवलेलं आहे, सामान्य माणसाला छळलेलं आहे, कोणाची जमीन बळकवली असेल, इथे कोंबड्या चोरलेल्या असतील, अजून काही काही असेल, बर्फाची लादी मी तयार ठेवलेलीच आहे, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवणार म्हणजे झोपवणार, हा माझा शब्द आहे. हा, इकडचे जे तुमचे विरोधक आहेत त्यांना लादीची गरज नाही, गोळा किंवा बर्फाचा एक छोटा क्यूब पण चालेल, तर ते तेवढंच आहे ना, ते उंचीप्रमाणेच.
Zee twenty-four Taas.